शेतकरी जो या महाराष्ट्राचा आधार कणा आहे त्यावर केंद्रबिंदू मानून हा अर्थसंकल्प सादर केला जाईल हा मग विश्वास सर्वात महत्वाचा प्रश्न भाजपचे जे जाहीरनामा जाहीर झाला होता त्याची समितीचे अध्यक्ष तुम्ही होता आणि तो पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही एक समिती नेमणार होता तर आजच्या जाहीरनाम्यामध्ये एवढं मोठं ऐतिहासिक मॅन्डेट मिळाल्यामुळे बर्डन असेल का आणि ते पूर्ण केलं जाईल का त्याचा फॉलो कसा घेतला सर मॅनिफेस्टो करताना ज्या गोष्टी आपण पूर्ण करू शकतो ज्यासाठी राजकीय नेता म्हणून आपली कसब लागते त्या गोष्टी आम्ही मॅनिफेस्टोमध्ये मध्ये घेतल्या फक्त निवडणूक जिंकायची ही भावना नव्हती तर गोरगरीब शेतकरी कष्ट मनं मन जिंकण्यासाठी तो मॅनिफेस्टो आम्ही दिला होता मग गाडक्या बहिणीचा प्रश्न असो कर्जमुक्तीचा प्रश्न असो किंवा बेरोजगारांना पंधरा लक्ष रुपयापर्यंतचं कर्ज बिना व्याजी देण्याचा प्रश्न असो मॅनिफेस्टो देताना पाच वर्ष आमचा कृती आराखडा काय ऍक्शन आम्हाला जाहीरनाम्यात जी आम्ही घोषणा केली ती आम्हाला बजेटमध्ये दिसावी यासाठी केली होती आणि मला विश्वास आहे की मान्य देवेंद्रजीच्या नेतृत्वात मान्य अजितदादा मान्य एकनाथजी हे या अर्थसंकल्पात त्यापैकी काही तरतुदींवर घोषणा करतील हा मला विश्वास ज्या घोषणावर तुम्ही मत विकत घेतली त्या घोषणा तुम्हाला अर्थसंकल्पात पूर्ण कराव्या लागतील असं राऊत म्हणतायत कशा प्रकारे या वक्तव्याकडे बघताय मतविकत मत विकत घेणं असं म्हणणं मतदारांचा अवमान आहे मतदार कदाचित आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसेल पण असा अवमान करू नये नेत्यांना विकत घेतल्या जाऊ शकते असं म्हणणार आहे आता मतदारांनाही विकत घेतल्या जाऊ शकते असं म्हणताय मला वाटतं की हा मतदारांचा महाराष्ट्राचा आणि शिवभक्तांचा अवमान आहे हे रयतेचं राज्य या भावनेने आपण पुढे जातो मतदारांना विकत घेतलं जातं असं म्हणणं म्हणजे मतदारांचा अवमान आहे आणि कोणीही करू नये चूक होऊ शकते माणसाच्या हातून चूक जागी तर माफी मागवली आम्हाला तुम्ही काय हिंदुत्व शिकवणार ओरिजिनल हिंदुत्व आमच्याकडे भाजपकडे ते नकली हिंदुत्व आहे असं पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून आरोप होते विशेषतः उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दोघी कुणी कोणाला हिंदुत्व शिकवूच नाही हिंदुत्व ही आचरण पद्धती आहे हिंदुत्व याचा अर्थ सहिष्णुता हिंदुत्व याचा अर्थ जिओ ऑर जिनेदो हिंदुत्व याचा अर्थ त्याग हिंदुत्व याचा अर्थ सेवा हिंदुत्व याचा अर्थ प्रेम भावना ज्योत से ज्योत जगा ते की गंगा चगो, जगा ते म्हणजे हिंदुत्व आहे जगा आणि जगू द्या तर मग वाटतं एकमेका जगा आणि जगू द्या या मंत्राने हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकताच नाही आपलं हिंदुत्व हे आचरणासाठी आहे दुसऱ्याला शिकवण्यासाठी निश्चित संजय राऊत म्हणतात की कोणा ठाऊक यांनी नरेंद्र मोदी यांचा अपमान केलेला आहे छोट्या छोट्या देशाचे प्रमुख येतात तेव्हा स्वतः ट्रम्प जातात आणि मोदींना रिसीव करणार बरोबर आहे भारत सहन करणार नाही आणि मी ऐकलं की स्वतः संजय राऊत साहेब अमेरिकेला भाऊ रवींद्र दंगेकर आज काँग्रेसला सोडचिटकी देत आहेत आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत महाविकास आघाडी मधील गळती जी आहे ती सुरूच दिसते का असं आहे की काँग्रेसने ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्याचा हा परिणाम आहे हा बाय प्रॉडक्ट आहे तर काँग्रेसचं राजकारण हे मूळ काँग्रेसची जी भूमिका होती जी महात्मा गांधींनी सांगितली त्या भूमिकेच्या दूर जेव्हा काँग्रेस गेले आणि सत्याचे प्रयोग घेणाऱ्या महात्मा गांधींच्या सत्याच्या ऐवजी सत्तेच्या मागे गा गे तेव्हा अशी गती ही निश्चितपणे अपेक्षित आहे धनंजय मुंडे यांच्या विरोधात बक्कळ पुरावे दिल्यानंतरही त्यांना आरोपी केले जात नाही त्यामुळे त्यांच्या सहित संबंधित पोलिसांनाही आरोपी करावा अशी मागणी आज करता है। कहें मता अंजली दमान या करतायत तुमचं काय मत आहे या समजा नाही अंजली सामाजिक कार्यकर्ते आहे कोणत्याही स्वार्थी भावनेने ते काही आरोप करत नाही पण कधी कधी कोणतेही आरोप केल्यानंतर पोलीस विभागावर ही जबाबदारी आहे की त्या आरोपाची छाननी केली पाहिजे ना उदा उदा उद्या जर त्या आरोपाची छाननी न करता असं आरोपी कुणाला केलं तर कोर्टामध्ये बाकी आरोपी सुटतील आणि पोलिसांवर विश्वास ठेवला हो पाहिजे पोलिस विभाग हा या दृष्टीने आपण केलेल्या प्रत्येक आरोपाची छाननी करेल आणि या अगोदर बघितलं आहे अनेकांना या संदर्भात अटकही केली आहे आणि बाकीच्यांनाही अटक होती प्रश्न सोडवला पाहिजे शेतकरी कष्ट करतात त्यांची जी काही वाजवी मागणी आहे ती पूर्ण केलीच पाहिजे ना शेवटी एक एकर शेती नांगरायची असेल तर साडे तेरा किलोमीटर आडवं उभं बघा कडक उन्हामध्ये मध्ये नागरणी करावी लागते पावसाळ्यात चिखल तुडवावं लागतो थंडीमध्ये जागणी करावी लागते तेव्हा जाऊन काहीतरी सोनं तयार होतं मला वाटतं की त्यांची जर मागणी वाजवी असेल तर तर्काच्या आधारावर त्या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकार करत असते आणि आमचं सरकार असा प्रयत्न निश्चित करेल असं मग पण राज ठाकरेंनी जे स्नान केलं त्या ठीक त्याच्या पाण्यावरती टीका केली गेली आहे बाळा नांदगावकर यांना दाखला दिला की त्यांनी पाणी आणलं होतं आणि ते खराब होतं काय कसं बघतो नाही काही नाही नांदगावकर साहेबही ही त्यांचं ऐकत नाही या बाबतीत असं दिसतंय आहे शेवटी त्यांनी टीका केली तर त्यांची टीका या देशामध्ये सध्या तरी अल्पमतात आहे कारण ज्या प्रयागराजमध्ये सहासष्ट कोटींचा आकडा उत्तर प्रदेश सरकारने जाहीर केला याचा अर्थच असा आहे की आमचे राजसाहेब हे या बाबतीमध्ये त्यांच्या भूमिकेच्या बाबतीत अल्पमतात आहे उद्धव ठाकरेंनी काल देवेंद्र फडणवीसांवरची टीका केली आहे फडणवीस म्हटले होते स्थगिती द्यायला कुठल्याही प्रकल्पांना मी उद्धव ठाकरे नाहीये तर ते बोलले की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना कधी बनता येणार नाही खरंच आहे ना देवेंद्र फडणवीस साहेब उद्धव ही कसं बनते उद्धव साहेबांचा सा स्वतःचा सा एक ब्रँड आहे त्यामुळे तो ब्रँड आहे स्थगिती देण्याचा देवेंद्रजीचा ब्रँड स्थगिती न देता महाराष्ट्राच्या प्रगतीचा आहे तर ते उद्धवजी बनू शकत नाही आणि उद्धवजी देवेंद्रजी म्हणू शकत नाही याच्यामध्ये देवानीच तर एवढ्या लोकांमध्ये इतका फरक केलाय त्यामुळे उद्धवजी या बाबतीत तरी या वर्षात खरं होऊ असं मानत